Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
काय नडलंय, इकडं चाल ना तू बाबा. कर्जत जामखेडमधनं सगळी यात्रा केली असती, सगळा तालुका पायाखाली घातला असता तर लोक म्हणले असते नाही ही प्रश्न समजून घेतो, प्रश्न समजून घेतो, ही निघालाय मोठा नेता व्हायला. आणि त्याच्यामध्ये कुणी त्याच्याबरोबर नव्हतं. जयंत पाटील तर मला म्हणले मी शेवटच्या सभेला जाईल, मी मध्ये चालायला जाणार नाही. जयंत पाटील गेले नाही. माझ्या माहितीप्रमाणे सुप्रिया पण गेली नाही, कारण हीच मोठा नेता व्हायला लागल्यावरती दोघं काय करणार? हा, ह्या पद्धतीनं ह्यामध्ये जामखेडला, इथं काही माझी जामखेडची पण मंडळी आहेत, तिथल्या मेडिकल कॉलेजमधल्या तक्रारी आमच्या कानावर आलेल्या आहेत. तिथं तरुणीवर अन्याय अत्याचार झालाय अशी माझी माहिती आहे. त्या अत्याचार अन्यायाच्या घटना काही राजकारण्यांनी तिथल्या आरोपीला पाठबळ दिल्यामुळं घडल्यात अशी तिथं भावना आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही ज्यावेळेस सात सात वेळाला आमच्या मतदारसंघातनं निवडून येतो त्यावेळेस आमच्या जवळचा माणूस जर माझ्या आया बहिणींच्यावर अन्याय अत्याचार करायला लागला तर आम्ही त्यालाही सोडत नाही. आम्ही पोलिसांना सांगतो घे टायरमध्ये आणि होऊ दे तुझं काम सुरू. कायद्याने नियमाने कायद्याच्या चौकटीमध्ये बसून, कारण कायदा सर्वांना सारखा आहे. परंतु इथं नक्की काय झालंय ह्याच्याबद्दल देखील सुजय रामभाऊ ह्याच्या खोलात जावं लागेल.